नमस्कार, DVT Creation या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला काही सुविचार, प्रेरणादायी कथा, गोष्टी आणि काही टिप्स आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि त्या सबस्क्राईब बटनाला गोरं करायला विसरू नका.
जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला त्रास देते, तुमचे मन दुखावते, तेव्हा फक्त ही एकच गोष्ट करा, परत कधीच त्रास होणार नाही. ज्या वेळेस आपली जवळची व्यक्ती किंवा मित्र आपले मन दुखावते, आपल्याला त्रास देते, तेव्हा काय करायचे? तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार नाही आणि मला जे काही सांगायचं आहे ते पूर्णतः कळणार नाही. अशा वेळेस आपल्याकडे दोन पर्याय असतात. पहिलं सहन करणे आणि दुसरं बोलून टाकणे. आणि आपले दुर्भाग्य असे की बऱ्याच वेळेस आपण गोष्टी सहन करत असतो, कारण आपल्याला भीती असते की जर मी समोरच्याला काही बोललो किंवा बोलले तर आमचे नाते तर तुटणार नाही ना, किंवा आमचे संबंध तर बिघडणार नाहीत ना, किंवा समोरचा माझ्यावर रागवणार तर नाही ना. त्यामुळे आपण शांतपणे गोष्टी सहन करत राहतो आणि आपल्याला असे वाटते की त्या व्यक्तीला एक दिवस तरी नक्कीच जाणीव होईल आणि तो बदलेल. पण तो दिवस काही येत नाही आणि सारखं सहन करून आपण आपला त्रास वाढवत जातो आणि परिस्थिती आणखी चिघळते. असे का होते? याचे कारण म्हणजे ज्या वेळेस आपण गोष्टी सहन करत जातो त्यावेळेस समोरच्याला एक संदेश देत असतो की तुम्ही असेच वागत जा, आम्ही सहन करत जाऊ. म्हणजेच तुम्ही तुमची वाईट वागणूक चालू ठेवा, आम्ही सहन करणे चालू ठेवतो. पण प्रत्येकाची सहन करायची एक क्षमता असते, कोणाची थोडी कोणाची जास्त. पण एक दिवस ही सहनशक्ती जेव्हा संपते तेव्हा परिणाम मात्र विस्फोटक होतात आणि आपले जवळचे नाते आपण गमावून बसतो. यामुळे आपली मानसिक स्थिती बिघडते आणि आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणजेच सांगायचे झाले तर सहन करणे हा पर्याय नाही. मग जेव्हा आपण सहन करायच्याऐवजी गोष्टी बोलून दाखवतो तेव्हा तुम्हालासुद्धा स्वतःबद्दल आदर आहे हे सिद्ध होते. समजा तुम्ही एखाद्या कंपनीचे मालक आहात आणि तुमचा एक कामगार रोज उशिरा कामाला येतो. तुम्ही हे त्याला काहीच न बोलता हे सहन करत राहता, तर त्याला असा संदेश देत असता की तुमच्या कंपनीत उशिरा आलेलं चालतं. त्यामुळे तो रोज आणखी उशीर करू लागतो आणि एक दिवस तुम्ही वैतागून त्याला कामावरून काढून टाकता. पण हेच जर तुम्ही त्याला बोलून दाखवलं की आपल्या कंपनीत सगळे वेळेवर येतात आणि तू सुद्धा वेळेवर आलं पाहिजेस, अशाने तो कामगारसुद्धा वेळेवर येईल आणि तुमचे होणारे नुकसान पण टळून जाईल. त्यामुळे गोष्टी बोलून दाखवण्यात शहाणपणा आहे. पण सर्वात मोठा प्रश्न आत्ता आहे की त्या कशा पद्धतीने बोलायच्या, रागावून, भांडून, वैतागून नाही. आपल्याला आपले म्हणणे त्या समोरच्या आत दडलेल्या माणसाला सांगायचे आहे, ज्याला भावना कळतात, आणि त्यासाठी एकच पर्याय म्हणजे प्रेम आणि आदर. तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीला सांगायचे आहे की तुमची वागणूक, तुमचे शब्द मला टोचतात किंवा त्रास होतो, तुमच्या वागण्याचा मला हा त्रास होतो, पुन्हा असं होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, अशी गोड धमकी द्यायची. याचा परिणाम म्हणजे तो व्यक्ती नक्कीच तुमच्या शब्दांना किंमत देईल आणि यानंतर तुमच्याशी वागताना किंवा बोलताना 10 वेळा विचार करेल. मी खात्री देते की तुम्हाला होणारा हा त्रास नक्कीच कमी होईल आणि काही अपवाद सोडले तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.